गावभर कसला रंगाला, कुणाचा गुंता कुणाची बखेडी, इथे चाललं नुसतं टोकेरी. घरी बसून नका शोधत उत्तर, इथे मस्त धमाल अन तुफान गडबड. कुणाचा नाद कुणाची फसगत, सापडत सगळं पण वेळानं जमत. हा खेळ आहे खऱ्या गावाचा, घोटाळ्याचा अन धमाल नाचाचा. हसवायचं फसवायचं बस तू तयार घोटावाडीच्या गाण्याला. गावात तिथे पुस पुस भारी पुन्हा सांगू, एका झाडावर दोन जाळी, कुणी कुणाचा कुणीच नाही अन शोधल तर नवीनच काही. इथे रस्ते शोधूनही हरवतात, गोंधळाचे नवेच फंडे बहरतात. स्पेशल ऑफर असलं काही दिसलं तर समज फसण्याचं प्रमाण वाढलं. गावात काय चाललंय विचारायच्या आधी तयारी ठेवा, उत्तर धड नाहीच असणार. हसण्याच्या फैरी मस्करीची लहरी, गावभर फिरते उलट सुलट सारी. कधी थोडं हसू कधी थोडं रडू, इथे प्रत्येक क्षण काही फनी भन्नाट घडू. इथे आहेत धाडसी जुळवाजोड, नाटकी किस्से आणि गुंतागुंतीचा सोडवा जोडी. गावाच्या धुक्यात गुपित तडले, भेळ चटणी आणि किस्से तडफदार झडले. आणि जो विचारेल त्यालाच उलगडे, हा घोटाळ्यांचा रहस्यमय गड. गावाचं नाव घोटाळवाडी, इथे ट्रॅफिक.
ए पोर कुठं आहे?
अरे काय ती सोन्या फोनच उचलना झाले आणि ती सोप्या गेलाय कुठल्या पाहुण्याकडं, आज गटार आहे ना.
हा हा पहिला माझी बी लई दिवसापासून इच्छा आहे गटारी साजरी करायची.
हा म्हणून गेलाय. अरे ती काय लगीन किंवा अॅनिव्हर्सरी नाही रे साजरी करायला.
ए बरं असू दे ती जाऊ दे.
लय दिवसापासून तुझी इच्छा असायला.
ए लोणच्या, ए पार्टी करू.
हम्म. लगा इथं पैसा ना पाणी पार्टी कर म्हणतोय. तुझ तुला तर पटतंय, रुपये द्यायची सवय आहे का कधी?
मी
करायची काय?
करायची लय दिवस झालं तोंडाला तिखट तिखट नाही रे.
करूया की. हा हा करूया करूया, काय अडचण नाही.
तांबडा पांढरा रस्सा ती भाग्यश्री वाले कसं करत तसं करते.
तांबडा पांढरा
ऐ भाग्यश्री हॉटेलला जाय.
पैसे आले एवढं भाग्यश्रीला जायला?
माझ्याकडे पन्नास रुपये आहेत.
माझ्याकडे तीस रुपये आहेत.
तुझ्याकडं
पंचेचाळीस.
तुझ्याकडे
ए
लोणच्या तुझ्याकडे एकतीस रुपये.
लागा किलोभर चिकन सुद्धा येत नाही आपल्या पैशानं आणि चाललाय हॉटेलला.
मला हॉटेलच आहे.
बरं आण पैसे मग जाऊ हॉटेलला, काय अडचण. आण बा, आण बाकडनं पैसे.
ए, पण ती प्लॅन मग होतोय बघू की हॉटेलला जायला.
रे भाई.
कसला प्लॅन?
देऊ की एखादं ती हाय म्हणे.
माझ्या डोक्यात विचार काय चालेल
काय
आम्ही दोघांनी केलं मगाशी पण अं,
थांबा आणि मी लोणच्या झालं.
काय काय प्लॅन काय?
ए तुम्हाला प्लॅन सांगतो लोणच्याचा.
ए लगा ही काय बरोबर नाही लगा, नको आज काय करायला नको या.
ऐक, कुणाला काही कळत नाही.
हा अरे कळत नाही, मारतील आपल्याला धरून.
माझं मी आणि ही नियोजन लावतो. तुम्ही येणार आहे ना
भावा मार खायला माराय माणसं आली, आम्ही मागच्या माग जाणार आहे बघ.
हा, लगा असं कसं आहे लगा, खायला येताय मार खायला आम्ही दोघं जण.
चालतंय का मग? मग ही चुकीच आहे ना.
प्लॅन तुमचा.
हे बघ,
वाटलं तर आपण चिकन वाले कामाला जाऊया, चिकन दे म्हणून.
हा
खरं हे असलं काय नको गाड्या.
चिकन वाले काय काम आहे असं तुला? बरं ते राहू दे.
हा
बरं तू काय म्हणतोय त्याला कळणार आहे.
मग त्याला कळणार गेला का?
अरे ते खाल्लं नुसतं सुटलं, त्याला डोकं नाही काय, त्याला यादाच नाही त्याची गेली ते.
होय लागा, डोकं नसतंय होय. आणि त्याला आठवणीत आल्यावर हा
हा आठवणीत आल्यावर बघू पुढचं बस कसं.
बघा एवढी मोठी गोष्ट लक्षात येत नसते त्याच्या.
हे नाही
बघ गाड्या तुमच्या दोघांवर गाड्या काय झालं, तुम्ही दोघांनी पुढे जायचं,
अरे हो, त्याच्यात एक त्याच्यात एक दोन असतं तर लक्षात आलं असतं.
अरे लय
एवढ्या मोठ्या कळपात कुठे गेलं लक्षात?
आपल्याला काय माहित नाही, तुम्ही दोघं पुढं व्हायचं.
हा चालतंय, आम्ही दोघ जण म्हणू.
चालतंय का?
येणार का तुम्ही?
आपण दोघं.
हा येणार, चला.
बरं थांब आहे, जेवढं निघाल त्यात पाच पाचशे आम्ही जास्त घेणार.
हा सगळे सगळे तुम्ही जास्त घ्या, आम्हाला नुसतं जेवाय वाडा बस.
मला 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 मटन थाळी बस.
तुम्ही कुठली खाणार थाळी?
चिकन थाली खातो.
आणि मच्छी फ्राय आहे, मच्छी.
चला चले
ए
चल,
अच्छी भाई, पहिला तिथं इथं नियोजन करूया.
आला लगा इकडे लगा
करायचं पण झालं तू.
चला चला
मुठला का तुम्हाला लगा काय कळते ना.
चल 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 चल,
थांब घे थांब घे.
चला चला पटकन.
रस्ता कुठं आहे?
चल, चल. ए पंख्या, अरे हे आणायचं कुठनं रे, कुणाच्यात ना?
अरे आमच्या एक कडेला शेजारी आहे, त्याच्यातनं उचलले की ते माझ्यावर जळते, मग त्याची गेम करणार मी शंभर टक्के बाबा.
हा आपली गेम होईना म्हणजे बरं बाबा. चल
ए
ए बघायला का तिथं काही प्रॉब्लेम होणार नाही ना?
अरे काय होत नाही, चला तुम्ही फक्त कालवा करा आणि नीट करायचं.
गप हळू.
लोणच्या तुझा आवाज ऐकून मसर सुद्धा पळते. हे काय?
बघायला का तो नीट आटू काय?
चल चल.
चल कर, काय काय होत नाही. ए कालवा करू नका रे, शांत झाला.
मग जाताना लगेच जायला येते पळून. लाव लाव लाव.
बांधले बांधले ना.
बा- गबस, गबस.
ले बांधे.
ते नाही करायचं.
गोकर कुठं आहे?
आत बघ तू का ह्याला नेऊया, का ह्याला नेऊया?
I I I मारणार आहे.
हे तर हे वरडू देऊ नको ए बाबा. धर, धर त्याला. उचल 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 उचल, उचलून घे, उचलून घे. थांब, त्याला बांधाय बांधाय.
त्या दिवशी मळ्यात तर बोकड कापलेलं लय भारी होतं.
काय माहिती? मला सांगितलं नाही.
अरे नाही तर
मला सांगितलं, तुला सांगितलं.
मला आवडत नव्हतं, मी आलो. अरे पोरांनो, तिकडे चाललाय
काय नियोजन कुठं आहे?
आला का पोराचा ब्रेक लागत नाही.
अहो
त्या वयात असं व्हायला लागलं कसं होईल? आज गटरीचा बेत आहे काय?
अहो नाही, बोकडाला मुळव्याध झाले, याच्यात चाललोय दवाखान्यात घेऊन.
दवाखान्यात अरे द्या न्या, लवकर न्या.
होय.
बोकडाची काळजी घेता बरं वाटलं लागा. काय काय असतं ते हा चला.
हे लगा आता हे आणलं, ह्याचं करायचंय काय?
फोन लावेल त्या.
आणि काय म्हणायचं?
त्याला म्हणत पैसे दे.
ती दिली का असं?
धमकी दे आपण.
बरं लाव लाव फोन लाव. काय लागा तुमचं कळण लागा मला काय करताय काय नाही.
जेवायचं आहे म्हणतो.
लगा हे असलं जेवण कधी पचायचं? जेवलं
खाल्लो पण.
दोन चार. हॅलो हॅलो, कोण बोलतय?
हा बोला की. अहो स्वप्नील हो.
स्वप्नील, कसा आहे तू?
हाय बरं आहे. तुम्ही कसं आहे? ओळखलं नाही तुम्हाला काय नाही.
अरे काय मी काय तुझा भावना बोलतोय काय?
पाहुणा बोलतोय म्हणजे.
बरं ऐक, मुद्द्याचं ऐक.
अ, बोला की.
तू कुठं आहे आता?
हाय तर राहणार आहे.
तुझं घर कुठं आहे?
इथे खाली आहे, रस्त्याकडे आहे.
तुझ्या घरी बोकाड होतं का?
हा, होतोय बघ.
मग आता आहे का?
आता असे की मी राहणार आहे आता ना.
होय, बघून मला फोन कर.
बरोबर बघून फोन करतो मग तुम्हाला मी काय.
हा फोन कर, फोन कर. हा
हा.
ही लगा शंभर टक्के आता आपलं डाव खाते.
अरे खरं आता काय बोलायचं होतं त्याला, त्याने बघून.
हा, फोन येऊ देतो, थांबा.
हॅलो, कुठं आहे रे मोन्या तू? काय करतो घरापाशी? अर्धी घरी बोकडा आहे बघ रे. मला बाहेर नाही फोन एक आलता रे. बघ बघून मला लगेच सांग. हा.
हा, बोकड चोरलं. थांब थांब थांब, मला फोन आला, त्यांना बघू विचारतो. हा ठीक आहे ठीक आहे. हा हा.
काय कळण लागा मला.
बरे, ही त्याला हे काय
इकायचं नाही.
मग
इकायचंय काय त्याला?
मग आता आपल्याला पैसे कुठे काय हीच कापायचं म्हणते तो.
नाही नाही, अरे हॉटेलला जायचं म्हणल्यावर ही कापून कसं चालतंय?
मग हॉटेलला मग हे हे काम कर, डायरेक्ट त्याला हीच दे काय हे नाही ना.
हा
हे आला फोन.
त्याचाच आहे का?
हा त्याला उचला.
हा बोल की.
अहो नाही हो, ते गेलं वाटतं, चोरलं गेलं वाटतं.
काय नाही, कस काय?
काय माहित नाही कोण. मी आता फोन केला घरी तर नाही, चोरले गेलं सांगत.
बर तू कसा आहे?
हाय मी ब- काय
अरे तसं नाही रे, तू आहे का व्यवस्थित म्हणलं.
मी व्यवस्था आहे.
बरं ऐक, तुझं बोकाड आम्ही चोरलंय.
हा हा,
हा काय हा चोरलंय म्हणतोय आम्ही.
मग काय करू मी?
अरे
पैसे पाठव आम्हाला.
पैसे कुठलं पाठवा? पैसा ना पाणी, म्हणून तर मी बोकाडी काय ठेवलंय.
आता तुझं बोकाड आम्ही आणलंय, तुला बोकाड पाहिजे असेल तर आम्हाला पैसे पाठव, तुझं बोकाड तुला देतो आम्ही, नाहीतर तुझं बोकाड इकडच्या इकडे गप करीन बघ सांगतोय.
हा हा हा. तुम्ही गपचूप करून द्या.
ए अरे लगा इतर तू त्याला ते काय काय झाले रे?
मुळव्याध मुळव्याध.
मुळे झाले लगा तिला लगा आंघोळ तर घालत जाईल रोज रे.
आणि ती मुळ्यात झाले म्हणून तर आंघोळ झालाय पण तिला म्या.
बरे ते फालतू बोललो हो.
ए बर फालतू बोलू नको. पैसे
लवकर लवकर पाच हजार रुपये आणून टाक आणि बोकाड घेऊन जा या या ठिकाणी.
ह्या ह्या नंबरवर पाठव पैसे लवकर.
हा आणि तो बोकाड न्यायला यायच नाही, दुसऱ्या पोराला बोकाड न्यायला पाठव.
आणि पोलिसां बिलिसांकडे गेला तर बघ मग,
पोलिसांनी केला म्हणजे बघ म्हणजे.
पोलिसांकडे जर गेला तर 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 तुलाच का मसुबा कापतोय बघ.
हा, नाही नाही, तुम्ही बोकाड घरी आणून देणार नाही देणार तुम्हाला सांगतो. तुम्हाला मसुबा
ए देत नाही,
ए
बघणार.
देत नाही, आवाज खाली करून बोल. आम्ही तुझं बोकाड न्यायला यायचं म्हण बोल.
पैसे पाठव लवकर आणि ही घेऊन जा.
ठेव
पैसा नाही, पैसा ना पाणी, म्हणून तर बोकाडी काय.
ठेव.
ए पैसे पाठव.
आता त्याला लावलाय फोन.
लगा ती नाही म्हणते की रात काय करायचं
आता मला त्याच्या बोलणार वाटते, त्याला गरज त्याला गरज नाही वाटते बोकडाची.
मग आता काय करायचं? तुमच्या मन दोघांमुळं आम्ही तुमच्या दोघांचं ऐकून आम्ही आलतो, ती तर गपच बसले.
ए लोणच्या बोल काय तर.
मी बोललोय थोडंफार, ह्याच करायचं काय आता?
ए सांग लोणच्या.
लगा असं काय तर तोंडात असं बसू नको रे.
हे चल त्याला डबल फोन लाय,
काय म्हणायचं?
पैसे तर दे ना बोकड आम्ही तू त्याला टायमिंग देऊ आपण.
हा हा
ऐक दोन मिनिट थांब.
या या टायमिंग बरं आला तर बघ
ए दोन मिनिट थांब की, ऐक की दोन मिनिट. बोकडाची किंमत होती होती
बोकडाची किंमत होईल तीन हजार.
तीन हजार. त्याला काय करायचं माहिती आहे का?
लवकर बोल, कल सुबह पनवेल जाना है.
फोन लावायचा.
ए पनवेल कुठे? भाग्यश्री हॉटेल कुठं आहे?
बर बोल बोल.
अरे ऐकता का? मी सांगू राहू द्या.
हा
तीन हजारला बोकाड ऐकते, त्याला दोन हजार मागायचे.
हम्म हम्म
किती हजार आहे पाहिजे फोन कर.
नेला ये.
ती एवढा येडा आहे काय? त्याची बोकाड आपल्या दोन हजार द्यायला हजार कमी करून ते काय बाजारात गेलाय?
बरं लाव फोन, लाव फोन, लाव फोन, लाव फोन लाव.
अरे मग त्याला हजार फायदा तर होईल की. इकडं.
मी बोलतो, पटकन लाव रे. काय तर टेन्शन लागा वाढवून ठेवलं तुम्ही. आता घरची वेगळं हानतेली, ह्यांना कळलं तर ही वेगळं हानतेली.
एकदा गाणं गाणं.
काय सोन आहे माझ्या नियोजन चालू, तुम्ही डोकं हलवून.
अ, तुझ्याच नियोजना नाही, नियोजन उलटलं तुझ्यावरच उलटणार.
इकडं फोन
हॅलो.
माझ्याकडं.
हॅलो हॅलो, ऐक, तुझं बोकाड तुला देतो. तुझं बोकाड पाच हजारात आहे, तू आम्हाला दोनच हजार दे आणि तुझं तुझं बोकाड घेऊन जा. बघ तुझा फायदा होतोय, विचार कर आणि लवकर घेऊन ये. तुला ऍड्रेस सांगू का? पहिला तू फोन पे वर पैसे पाठव, मग सांगतो.
हा, फोन पे ला पाठवू. फोन पे नाही आमच्यात घे.
थांब. येड्या गांडीच्या मग पैसे.
फोन पे नका त्याला.
ए त्याला म्हणून तकडा खाली तुम्ही.
ए थांब थांब थांब, दोन मिनिट थांब. त्याला काय करू,
ए चाल राहते दोन मिनिटं.
एक मिनिट थांब.
तिचा म्यूट कर. आपण काय करू, एक माणूस पाठवू.
त्या माणसाला सांगतेली.
त्या माणसाला मानवा नाही.
शरद तुलाच पाठवतो, कुठे जातो सांग.
थांब थांब थांब, ऐक दोन मिनिटं ऐक. आपण एक बॅग वगैरे नेऊन ठेवू, त्याला त्या बॅगेत पैसे ठेवून जा म्हणावं निघून. आम्ही तुझं बोकाड आम्ही ठेवतो म्हणा आमचा आम्ही आणून, आणि तुला नंतर सांगतो आम्ही फोन करून.
सांगतो.
कुठला ऍड्रेस सांगायचा सांग की पटकन.
अरे त्याला सांगतो आम्ही बॅग, आम्ही बॅग सांगतो म्हणा त्याला.
कुठल्या दगडाखाली? हॅलो.
हॅलो, तुम्हाला पंधरा मिनिटांनी फोन करतो, तोपर्यंत तुम्ही पैसे जुळणा लावा. आम्ही तुम्हाला सांगतो तिथं आणून पैसे ठेवून जावा तुम्ही.
आणून पैसे ठेवून जाऊ.
हा, जर पैसे जर नाही ठेवलं तर पाच हजारच बोकाड विसरा, एवढं लक्षात ठेवा.
आलो पंधरा मिनिटं याद आला तर बरा ना, बोकड शूज घालणार आहे पातीला.
बर बर बर.
हा
हा
हा हा नाही लवकर ठेव.
अरे बाबा.
बर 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 बघतो.
रस्ता करायला ते काय करायला ते
अरे यार काय झालं स्वप्न्या, लय टेन्शन मध्ये बसलाय.
काय असं म्हशीच्या गांडीवर तोंड केलाय?
अरे बोकाड नेले का? हा.
काय माणसाला बोकड सांभाळायची अक्कल नाही लागा. तुझं बाजूवाला बघ ना, बोकाडला त्याला मुळव्याध झालं म्हणून डॉक्टरकडे घेऊन गेलंय.
मग हा.
अरे त्याच्याकडे बोकाडच नाही.
काय सांगायला त्याकडे बोकड नाही?
हा.
तुला कोणाचा फोन आलता?
हा हा.
फोन कोणाचा आलता? बोकाड चोरीला गेलाय.
ऑनलाईन नंबर आलाय फोन.
हो जाऊ जरा मग
बर बर, जाऊ तर बघ.
नंबर सांग, माझ्याकडे कळतंय त्याचं नाव, पत्ता काय, कुठं आहे, काय लोकेशन सगळं नंबर बघू
हो, बघ ये नंबर.
लोकेशनलाच टाक डायरेक्ट.
रे. हे बघ, थांबा, नंबर सांग, नंबर सांग.
हा घ्या घ्या. दहा.
पंकज झाडपाले नाव येत
आणि ती झाड पाल्याच आहे काय?
हा तीच आहे.
तीच आहे.
अरे तीच गाडी आहे बघ.
मोबाईल मध्ये ऍड्रेस ऍड्रेस काढा.
काढा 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 लोकेशन ते काढा.
लोकेशन दिसतंय. काट्या काट्या तीन चार काटे गोळा करा. लोकेशन बघा इथंच जवळपास दाखवायला लागलं.
किती किलोमीटर होत होतं?
पाचशे मीटर वर आहे फक्त.
चल चल काटे घे.
ए, गोळा कर, चल.
हे चल घे.
चालेल. ए, चालू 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 चालेल. तुझं बोकाड काढून घेऊ.
काटे घे, काटे घे.
हे थांबा आधी जवळपास
जवळपास आल्या.
थांब काटे घेऊन
थांब, थांब, काठी काढ, काठी काढतो आधी. काठी काढतो आधी.
बारकी घ्या की रे.
अरे त्रिकांती बा मगाई गाडी आहे. मागाची गाडी आहे.
एवढ्या ऑर्डर कोणी उभी केली?
अरे ही पंकजाची गाडी आहे.
नक्की त्याचीच आहे का?
हा ती त्याचीच नक्की गाडी आहे.
अरे लोकेशन इथलंच धावतंय या.
लोकेशन कुठं कुठं आहे बघ, नीट बघ.
हुडकू चल, हुडका जरा.
हुडका, नीट नीट हुडका, नीट हुडका.
कुठं बसलेत बघा इथं पहिले.
नीट नीट बघा.
गाडीला चाव्या म्हणल्यावर मी आत्ताच आलेत रे.
आणि इथंच कुठं तर आहे आता.
बघा बघा नीट बघा.
बघा बघा.
बघा इथं कुठं तरी.
ए नाही नाही इकडे पण बघा.
अरे इथंच असतील हे झाड पाल्यातच असतील.
मागं चला, ढिगार आहे मागं
या ठिकाणी
चला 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 चला.
ढिगार आहे मागं बघा.
हे थांबा, हे इथंच कुठं असणार आहे.
इथं कुठं तर आहे ते चौक्यात.
ए, या झाडावर काय दिसत?
अरे ढिगार आहे ना.
लोकेशन कुठं होतं बघा लोकेशन.
लोकेशन बघा ह्या ढिगारे मागं कुठं तरी धावतोय.
त्या ठिकाणी मागं धावतंय. चला चला. बघा बघा कुठं आहे नीट बघा.
तुझा आज बोकड गावणार बाबा.
चला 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 चला.
बघत राहा.
लोकेशन बघत राहा.
Voice come on.
Come on.
Let's go.
Come on.
इकडंच दाखवत हो, इकडे वळलं तसं वळलं.
काय मग?
थांब थांब इथंच.
बघा नीट बघा.
बघा नीट बघा.
झूम करून बघा.
झूम करून बघा. झूम करून बघा, झूम करून नीट.
ए थांब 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 इथं थांब इथं थांब.
बघा
इथंच दाखव.
बघा बघा आजूबाजूला बघा.
या झाडात कोण बसले बघ रे.
आपण ते आणले भाऊ ते पैसे पाठव काय म्हणलं, फोन आला नाही नंतर नाही का? तास झालं बसलो इथं.
काय नाही, तुमच्या दोघांच्याच खुटं लावायला लावतो, आमचं काय नाही.
दोघांमुळे अडकणार.
हो का? काय नाही तुम्हाला जेवायला नाही बस बोकडा तेवढी बघते.
ए माझ्यावर नका लागायचा. ए
आपल्याला काय माहित नाही. लय उशाभरा करून कुठल्या ह्याच्यात बसलोय बघा.
पण ती फोन केला ना त्याला येईल की नाही फोन? थांबा त्याचा.
फोन कसला फोन येतोय?
मग
येडा बोकाच नाही रे.
मग आहे तिथं.
शांत बस. लगा इथं टेन्शन काय कळना झालं नाही, येडाईपणा करायला लागले लागा हे. देवा देवा देवा, ही गटारी कशी तरी पार पडू दे रे देवा.
चला चला
सगळे चला चला.
ए धर याला, याला धर.
ए धर धर धर.
थोडा की भाऊ.
धर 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 धर.
ए धर याला. ए हनुमान धर.